गोल्डन नवरात्र उत्सव मंडळास स्वराज्य ग्राहक न्याय निवाडाची भेट. देशातील पहिली शुगर फॅक्टरी म्हणून ओळखले जाणाऱ्या वालचंदनगर या गावामध्ये गोल्डन नवरात्र उत्सव मंडळाची स्थापना एकोणीसशे शहात्तरमध्ये झाल्या असल्याने गोल्डन नवरात्र उत्सव मंडळ सध्या पन्नास वर्ष पूर्ण झाले असल्याने स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली, माहिती अधिकार पत्रकार महासंघ राष्ट्रीय कमिटी अध्यक्ष हेमंत जावीर सर, ज्येष्ठ पत्रकार सुदाम जाधव यांनी भेट देऊन देवीचे दर्शन घेतले असून सुवर्ण महोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात येत आहे. या मंडळातर्फे सामाजिक पारंपरिक पद्धतीने विविध उपक्रम राबवले यावर्षीही जातात. मंडळाचे अध्यक्ष हिप्परकर सर, उपाध्यक्ष महेश लावंत, खजिनदार सुजित थिटे, त्यांच्यासोबत विशेष सहकार्य सोमनाथ बल्लाळ, दिनकर बाबर, अनिस सौरगोड, नीरज जाधव, रुपेश आईवळे, सुहास वाघ, गणेश जगताप, हरीश येवारे, हरीश येवारे, दीपक दहीभाते, समर्थ बाबर आदी मान्यवर उपस्थित होते.